पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पश्चिम बंगालमधून महिला भगिनींना विविध विषयावर संबोधित केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नारी शक्ती वंदन या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण वाशी मंडळाच्या वतीने Navi Mumbai या ठिकाणी एल ई डी स्क्रीन लावून गुजरात भवन येथे करण्यात आले होते. भाजप Navi Mumbai वाशी मंडळांतर्गत कार्यरत असलेल्या तेहतीस सेलच्या कार्याध्यक्ष, उपाध्यक्षांना नियुक्ती प्रमाणपत्र वाटप, भाजप महिला मोर्चा वाशी मंडळाच्या कार्यकारिणी जाहीर करणे व नियुक्ती झालेल्या नियुक्तीपत्रे प्रदान करणे हा कार्यक्रम संपन्न झाला. विविध पक्षातील चाळीस सक्रिय कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, Navi Mumbai महिला मोर्चा जिल्हा अध्यक्ष माधुरी सुतार, वाशी मंडळ अध्यक्ष विजय वाळुंज, माजी नगरसेविका अंजली वाळुंज, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आज नारी शक्ती वंदना जी देशाची मातृशक्ती आहे, त्या मातृशक्तीला वंदन करण्याचा कार्यक्रमाचं समारोप आज पश्चिम बंगालमधून स्वतः माननीय पंतप्रधान साहेब नरेंद्र मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये होतोय. आणि हे निश्चित आहे की आज पश्चिम बंगालमध्ये महिलांची जी परिस्थिती आहे, खास करून त्या भागामध्ये ज्या काही घटना घडल्या, तर त्या सर्व नारी शक्तीला एक आत्मविश्वास देण्यासाठी स्वतः प्रधानमंत्री गेले. आणि आज नवी Mumbai मध्ये भारतीय जनता पक्ष Navi Mumbai जिल्ह्याच्या वतीनं आज नारी शक्ती वंदना कार्यक्रम आमचे वाशी विभागाच्या माध्यमातून वाळुंजी आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून आज करण्यात आला. आज या ठिकाणी जास्तीत जास्त महिलांनी आपली उपस्थिती दर्ज केली, त्यांनी स्वतः आले आणि स्वतः हा कार्यक्रम या स्क्रीनवर बघितला. आणि आनंदाची गोष्ट आहे की हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वच स्तरातील लोकांनी आपलं योगदान दिलं. आज आवश्यकता आहे नारी शक्तीला ताकद देण्याची. आज भारतातील अनेक असे राज्य आहेत की ज्या राज्यांमध्ये ज्या प्रमाणामध्ये महिलांना सक्षमीकरण व्हायला पाहिजे, त्यांना ताकद दिली पाहिजे, ती दिली जात नाही. आणि म्हणून स्वतः प्रधानमंत्री साहेबांनी हा पुढाकार घेतला आणि मला अभिमान वाटतो की आदरणीय प्रधानमंत्री साहेब प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःहून लक्ष घालतात. आज या यशस्वी अशा प्रधानमंत्री साहेबांना आम्ही धन्यवाद करतो की त्यांनी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज एकशे चाळीस कोटी जनतेतून करोडो आमच्या माता भगिनींना त्यांनी आज जोडलं आणि त्याचा निश्चितपणे सक्षम करण्याचा जो त्यांचा जो एकंदरीत अभिप्राय आहे किंवा त्यांचा प्रयत्न आहे तो यशस्वी होईल आणि भविष्यामध्ये महिला नारी शक्ती ही अजून मजबूत होईल. निश्चितपणे माननीय प्रधानमंत्री साहेब, यशस्वी प्रधानमंत्री साहेब तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होण्यासाठी नारी शक्तीचा नेहमीच मोठं सहकार्य राहिलेलं आहे. आणि मला असं वाटतंय की आज अबकी बार चारसो पार ही घोषणा जी आहे ती निश्चितपणे तंतोतंत ती या ठिकाणी लागू होते. मोदी साहेबांनी जो आत्मविश्वास दाखवला, तीनशेच्या जास्त खासदार हे मागच्या वेळेस निवडून आले होते आणि यावेळेस चारशे पेक्षा जास्त खासदार येण्यासाठी नारी शक्ती ही ताकद देणार आहे. आणि म्हणून मातृवंदना, नारी शक्ती वंदना, नारीला वंदन करण्याचं या ठिकाणी भूमिका प्रधानमंत्री साहेबांनी ठेवली. ठाणे लोकसभा मतदारसंघ हा मोदी साहेबांच्या पाठीमागे भक्कम आहे आणि भविष्यात येणारा इथला पुढचा खासदार हा माननीय प्रधानमंत्री साहेबांना तिकडे प्रधानमंत्री जेव्हा पदाची शपथ घेणार त्याच्यानंतर पार्लमेंटच्या सभागृहामध्ये जेव्हा मतदान होईल तेव्हा ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार जे होतील ते मोदी साहेबांना मतदान करतील.
तर मोदींच्या परिवारावर आक्षेप घेण्यात आलेला आहे Congress कडून, या संदर्भात तुमचं काय मत?
मोदींच्या परिवारावर असा आक्षेप नाही घेता आला. मोदींना त्यांनी खरं म्हणजे कीव करावीशी वाटते Congress पक्षाची. त्यांचं म्हणणं आहे की मोदीला परिवार नाही. खरं म्हणजे मोदी साहेबांनी आता दाखवलं की हे जे करोडो लोक ज्या देशातले एकशे चाळीस कोटी लोक आहेत हा माझा परिवार. त्यांनी असं सांगितलं नाही की अमुक माणूस माझा परिवार, तमुक माणूस. त्यांनी सांगितलं देशाची जनता, आणि खरोखर त्या प्रधानमंत्र्यांची ती जनता ही त्याचा परिवारच असते, त्यांनी ते मानलंच पाहिजे. आणि मला वाटतं नुसतं मानलं पाहिजे नाही तर प्रधानमंत्री साहेब हे करून दाखवतात. त्याच्यामुळे परिवाराचा हा प्रश्न उपस्थित राहत नाही. प्रधानमंत्री साहेबांनी आता घोषणा बदललेली आहे, या देशाचे सर्व नागरिक माझा परिवार, अशीच त्यांनी आता याच्या पुढची घोषणा आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की या देशाची जनता सुजाण आहे. विकास हा ध्येय लक्षात ठेवून भारताला दहाव्या आर्थिक सत्तेपासून त्यांनी पाचव्या महासत्तेवर आणले आणि पुढच्या पाच वर्षात पाचवी अर्थव्यवस्था ही तिसऱ्या अर्थव्यवस्थेवर आणल्याशिवाय मोदी साहेब राहणार नाहीत आणि याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. मला विश्वास आहे की Navi Mumbai ची जनता सुजाण आहे, समजूतदार आहे आणि भविष्याच्या पुढच्या वेध घेण्यासाठी त्यांना माननीय मोदी साहेबांना सर्व जनता पाठिंबा देईल. मला आनंद होतोय की पक्षप्रवेश या ठिकाणी मोठ्या संख्येने झाला. महिलांचं, युवकांचं, अनेक नागरिकांनी भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश केला. त्या सर्व मान्यवरांचं आम्ही भारतीय जनता परि पक्ष परिवारामध्ये स्वागत करतो आणि त्यांच्या माध्यमातून पक्ष अजून मजबूत होईल आणि अजून या ठिकाणी जास्तीत जास्त मोदी साहेबांचे विचार या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय बावनकुळे साहेब असतील, या सर्वांच्या नेतृत्वाखाली पक्ष अजून मजबूत होईल.
देशाचे तेजस्वी, ओजस्वी, यशस्वी पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांनी आज पश्चिम बंगालमधून सातबारा या ठिकाणी संबोधित केलं पूर्ण भारतातील महिला मोर्चाच्या सर्व महिलांना, त्याचबरोबर सर्व भारतीयांना, सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना. आम्हाला त्यांचं जे संबोधन, जे मार्गदर्शन आम्ही आज ऐकलं तर खरोखरच फार आनंद वाटला आणि एक उत्साह संचारलं पूर्ण महिला मोर्चाच्या आणि महिला भगिनींमध्ये की पश्चिम बंगालसारख्या ज्या विभागामध्ये अशी अतिशय बिकटीय परिस्थिती आहे ज्याच्यामध्ये महिलांवर एक अमानुष पद्धतीने अत्याचार होत आहेत आणि ते अत्याचार तिथली मुख्यमंत्री एक महिला असून सुद्धा ज्या ममता दिदीच्या नाकाखाली जो शेख आहे तो महिलांवर असा उघडपणे अत्याचार करत होता, अक्षरशः त्याला शैतान ही पदवी देखील कमी पडेल. आणि असं तिथे वातावरण असताना देशाचा पहिला पंतप्रधान असं आहे की ज्यांनी हिंमत केली आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी महिलांना धीर दिला. हे कोण करू शकतं? हा असाच नेता करू शकतो जो त्या भाजपाला स्वतःचा परिवार मानू शकतो की त्या महिलांना त्यांनी धीर दिला की एक बाप म्हणून मी तुमच्या मागे उभा आहे, एक मोठा भाऊ म्हणून मी तुमचा उभा आहे, तर तुम्हाला घाबरण्याची आवश्यकता नाहीये. आणि एक संबोधन त्यांनी एक वेगळा चांगला प्रेरणादायी तिने त्यांनी तिथून संबोधन सगळं पूर्ण भारत देशाला केला, त्या महिलांना धीर दिला, भारतातील प्रत्येक स्त्रीला त्यांनी आज धीर दिला. ते ऐकून आम्हाला खरोखरच अभिमान वाटतो की हे आमचे नेते आहेत. आणि नारी शक्ती वंदन हा कार्यक्रम नऊ जानेवारीपासून जेव्हा सुरू झालेला तेव्हा पूर्ण भारतातील सर्व महिला मोर्चाच्या महिला पदाधिकारी हे तन मन धन अर्पण करून ह्या महिला मोर्चासाठी आलेल्या कार्यक्रमासाठी, ज्याच्यामध्ये पूर्ण आम्हाला बेसिकचे आमचे सर्व पदाधिकारी यांनीही आपला पाठिंबा दर्शवला आणि हा कार्यक्रम यशस्वी केला. नवी Mumbai मध्ये देखील चार पाच सहा या तिन्ही दिवसांमध्ये महिला मोर्चातर्फे भारतीय जनता पार्टीतर्फे हे कार्यक्रम यशस्वी झाले, त्याच्यासाठी मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते आणि देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांना Navi Mumbai महिला मोर्चाच्या वतीने सलाम करते. आता तर ही एक फक्त मला वाटतं एक झाकी आहे, पिक्चर अभी बहुत बाकी आहे. हे फक्त एक थोड्या प्रमाणातलं पक्षप्रवेश होतं. अजूनही भारतीय जनता पार्टीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश हा होतच राहील आणि महिलांचा देखील प्रवेश याच्यामध्ये निश्चित होत राहील. आणि इथे वाशी मंडळामध्ये वाशी मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय वाळुंज साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आपण पाहिलंच असेल आम्हाला प्रमुख मान्यवर आजच्या या सहा तारखेच्या कार्यक्रमासाठी सर्वांचं लाडकं नेतृत्व Navi Mumbai चे प्रथम महापौर माजी खासदार संजीवजी नाईक साहेब यांच्या हस्ते सर्वांना हे इथे सर्टिफिकेट देण्यात आलं. तर खरोखरच त्यांनी दिलेली ही कौतुकाची थाप आणि साहेबांचं असलेलं पाठबळ मार्गदर्शन याच्या खाली संपूर्ण मंडळामध्ये ज्यांची ज्यांची आज नियुक्ती झाले, पूर्वीही काम करत होते, सर्टिफिकेट हे फक्त नाम मात्र दिलेलं आहे, पण काम हे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी हे पहिल्यापासून करत आलेले आहे, पुढेही करणार, अजून जोशाने करणार आणि सर्व नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांचे आम्ही अभिनंदन करतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया अजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.